S P N news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धम्मसागर प्रबोधन संघ आणि जेतवन बुद्ध विहार ट्रस्टचे गणपत जाधव यांचा वाढदिवस उत्साहात. सविस्तर वृत्त असे की सातपूर कॉलनी येथील जेतवन बुद्ध विहार तथा धम्मसागर प्रबोधन संघ या ट्रस्टचे पदाधिकारी श्री गणपत जाधव यांचा वाढदिवस काल दिनांक दोन जून रोजी जेतवन बुद्ध विहार या ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत गणपत जाधव यांना शुभेच्छा दिल्या.
खऱ्या अर्थानं गणपत काका जाधव यांचा आज त्रेसष्टावा वाढदिवस. आपल्या भारतामध्ये परंपरा आहे की एखाद्याला जर वय विचारलं की तो सांगतो की I am sixty three years old, म्हणजे तो सांगतो की मी त्रेसष्ट वर्षाचा म्हातारा आहे. परंतु आज धम्माचा प्रचार आणि प्रसार करताना गणपत काका जाधव यांनी प्रत्येकाला सांगितलं पाहिजे की I am sixty three years young, मी त्रेसष्ट वर्षाचा तरुण आहे, की मी अजून माझ्यामध्ये ती उमेद आहे, ती चेतना आहे, ती प्रेरणा आहे की मी धम्माचा प्रचार आणि प्रसार करू शकतो. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली लोक ए के फिफ्टी सिक्स आणि नाईन्टीन फिफ्टी सिक्स याच्यामध्ये फरक, याच्यामधला फरक सांगतो तुम्हाला. ए के फिफ्टी सिक्स म्हणजे बंदुकीची गोळी असते ती रायफलची, या दुष्कर्म करणाऱ्यांना दिल्या जातात. पण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्नला आपल्याला नाईन्टीन फिफ्टी सिक्सला तीन गोळ्या दिल्या. त्या तीन गोळ्या म्हणजे सर्वात पहिली गोळी जी आहे ती बुद्धम सरनम गच्छामी, दुसरी गोळी आहे ती धम्मम सरनम गच्छामी आणि तिसरी गोळी जी आहे ती संघम सरनम गच्छामी. या तत्वावर जर आपण चाललात तर निश्चितच धम्माचा प्रचार प्रसार होईल. एवढं बोलून मी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांचा आज वाढदिवस आहे ते सत्कार मूर्ती हे गणपतराव जाधव आणि इथे जमलेल्या माझ्या उपासक. आज ज्या गणपत जाधवांचा वाढदिवस आहे ते व्यक्तिमत्व असं आहे का ते अजाशत्रू आहे. त्यांना इथे म्हणजे सर्वच लोक लोक त्यांना मानतात समतानगरमध्ये. गणपत जाधवांचा माझा परिचय ज्या हा जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून आहे. ते ज्यावेळेस उत्तम पगारे आणि बुद्धांकुर बुद्ध यांच्याबरोबर कार्यरत होते, कैलास पगारे यांच्याबरोबर कार्यरत होते, तेव्हापासून त्यांची मा माझी ओळख आहे.
हे व्यक्तिमत्व सर्व समाजाला नेहमी आर्थिक मदत करीत असतं आणि त्यांच्यामध्ये कोणता स्वार्थी भाव नाही, कोणत्या स्वार्थी भावनेने ती समाजाजवळ जात नाही. कोणाला वाटतं आप आपली मिसेस नगरसेविका व्हावी म्हणून ते समाजाकडे जातात, कोणाला वाटतं आपली सून काहीतरी तिला अध्यक्षपद मिळावं म्हणून त्यांनी ते जावं. त्यांच्याकडे असा काही स्वार्थ नाही. ते एक उद्यमशील व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी जो छोट्या छोट्या याच्यातून जो वेल्डिंग व्यवसाय जो निर्माण केला तो आज भरभराटीस आहे आणि मी स्वतः डोळ्यात डोळ्यांनी जाऊन तो बघितलेला आहे. असं हे व्यक्तिमत्व समाजाला नेहमीच मदत करत राहो आणि मी भगवान बुद्धांजवळ अशी वंदना करतो का त्यांना शतायुष्य लाभो.
तथागत भगवान गौतम बुद्ध सगळ्या देशातल्या दलित दाराचे उद्धारक, भारतीय घटनेचे शिल्पकार, आमचे सर्वांचे आश्रयदाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी पवित्र मानून त्यांना वंदन करतो. आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे असे आमचे गणपत भाऊ जाधवच मी त्यांना म्हणतो, त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. त्याच्यानंतर त्यांच्याविषयी दोन शब्द बोलायचे म्हणजे त्यांनी अगदी कमी वयात, कमी शिक्षण असताना आज एका फॅक्टरीचे, एका कंपनीचे मालक म्हणून त्यांनी जी प्रगती केली ती आपल्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. त्यांच्याकडे आज दहा ते बारा चांगले कारागीर काम करतायत आणि ते सगळ्या प्रकारे आज एवढ्या मोठ्या पदावर असूनसुद्धा आपल्या सर्वसामान्य लोकांमध्ये खूप खेळीमेळीने वागून आपल्याशी एकरूप एक दिलाने वागतात, याचा मला त्यांच्याविषयी सार्थ अभिमान आहे. दुसरं सांगायचं म्हणजे ते समाजाप्रती अतिशय आपुलकीने नेहमी सढळ हाताने मदत करून सगळ्या कामात ते सहभागी होतात, याचाही मला तेवढाच आनंद आहे. आणि त्यांना आता पुढच्या भविष्यात खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या कामाची, त्यांच्या फॅक्टरीची, त्यांच्या ऑफिसची अशीच भरभरून प्रगती हो अशी मी बुद्धाचरणी प्रार्थना करतो, विनंती करतो आणि माझे हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द.
संघ ट्रस्ट संचलित जेतवन बुद्धविहाराचे आमचे मार्गदर्शक आणि अतिशय मिश्किल आणि शांत स्वभावाचे आमचे लाडके गणपती जाधव काका हे उद्योजक आहेत. ते नातेसंबंधामध्ये आमचे नातेवाईकसुद्धा आहेत. माझ्या बहिणीची नंदेची त्यांची मुलगी जाव आहे आणि असे जवळचे नातेसंबंध असताना पण ते बाजूला ठेवूया, आम्ही खूप चांगले एक स्नेही आहोत, मित्रासारखे आम्ही राहतो. आमच्या प्रत्येक का कार्याला काकांची हिरिरीने सहभाग असतो सहभाग असतो आणि त्यांची मदत असते. ते उद्योजक जरी असले पण एक साधे समाज बांधव म्हणून ते विहारामध्ये वावरत असतात, कुठलाही बडेजाव नसतो आणि अतिशय प्रेमळ माणूस. आणि आम्हाला आज वाटलं की जेतवन बुद्ध विहारामध्ये ट्रस्टतर्फे त्यांचा स्वागत सत्कार करावा म्हणून आम्ही आज त्यांचा वाढदिवस आज जेतवन बुद्ध विहारामध्ये ठेवला आणि आमच्या विनंतीला मान देऊन धम्मसागर प्रबोधन संघातर्फे ट्रस्टतर्फे आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा केला. मी काकांना शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्धांकडे इतकीच विनंती करेन की काकांना दीर्घ आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या हातून देशाची समाजाची सेवा घडो, एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो.
या कार्यक्रमास एस पी एन न्यूज संचालक शशिकांत निर्मळ, ज्येष्ठ अभ्यासक सुरेश भवर, वसंत आहिरे, मनोज आहिरे, मधुकर भाले, किरण साळवे, अभय साळवे यांच्यासह जेतवन बुद्ध विहार ट्रस्टचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे, नाशिक.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.